मुंबईकरांसाठी मोठी खुशखबर. महानगरपालिकेनं दररोज शहरातून बाहेर पडणाऱ्या 481.5 कोटी लिटर घाण पाण्याचं शुद्धीकरण करून त्यातून पिण्यायोग्य पाणी तयार करण्याचा मोठा उपक्रम सुरू केला आहे. या कामासाठी मुंबई मनपाकडून सात मोठे सांडपाणी शुद्धीकरण प्रकल्प उभारले जात आहेत. यामधून दररोज 246.4 कोटी लिटर स्वच्छ पाणी मिळणार आहे. चार टप्प्यात प्रक्रिया करून हे पाणी थेट पिण्यायोग्य स्वरूपात उपलब्ध करण्याची योजना आहे. सध्या STPमध्ये शुद्ध केलेलं 147.5 कोटी लिटर पाणी समुद्रात सोडलं जातं. तसंच अजूनही 130 कोटी लिटर पाणी उपचाराशिवाय समुद्रात मिसळतं. मुंबईला दररोज 460 कोटी लिटर पिण्याच्या पाण्याची गरज आहे, पण सध्या केवळ 413.7 कोटी लिटर पाणी पुरवठा होतो. सांडपाणी शुद्धीकरणाच्या या योजनेमुळं मुंबईकरांना केवळ अतिरिक्त पिण्याचं पाणी मिळणार नाही, तर समुद्रात जाणारं प्रदूषित पाणी कमी होऊन पर्यावरणालाही मोठा दिलासा मिळणार आहे.
KayChalalay?